आज आम्ही गेलो होतो आमसरीला. नमस्कार मित्रांनो, मी MGSapkal. सकाळचे 5:30 वाजले होते. शिव झोपलेला होता. बकऱ्यांचा चारा पाणी करण्यासाठी मी शेतात आलो. बकऱ्यांचं दूध काढायचं होतं. दूध काढण्यात आलं आणि निघालो बाहेर. काळूसाठी थोडंसं दूध ग्लासमध्ये टाकलं. आता म्हटलं एक जाताना सेल्फी काढू. मी निघालो घरी आमच्या धन्नूवर. आमची धन्नो पळत होती जोरात. पहाटेची वेळ होती म्हणून सूर्यदेवानी दर्शन दिलं. शेतातून गावात आलो तर दत्त मंदिर दिसली, स्कूल बस दिसली. पुढे आलो तर छत्रपती संभाजी महाराजांचा चौक. उकळू डेअरी मालक हे ग्राहकांची वाट बघत होते. पुढे बघितलं तर छोटंसं भागुबाई मंदिर आणि आलं घर आमचं. घरी आलो तर राधिका, श्रुती, शिव ब्रश करत होता. राशनच्या KYC साठी फोन आला, केली आणि चाललो पुन्हा घरी. पुन्हा एक सेल्फी काढून घेतली. शिव कपडे घालून तयार झालेला होता, कारण आम्हाला जायचं होतं ताईच्या इथं. श्रुती पण सोबत येणार होती आणि दुसऱ्या साईडला राधिका जेवण करत होती. शिवला म्हणलं इकडे बघ. शिव रोसला होता, कारण आमचं ताईच्या इथं जाणं रद्द झालं होतं. मग आमचं ठरलं आता आमसरीला जायचं. चव्हाण पांदीनं आलो तर गाडी फसली. मग काय, आम्ही आलो शिवण्यामध्ये. आमसरीमध्ये आलो तर आमसरीमध्ये महादेवाचं दर्शन करण्यासाठी खूप सारी गर्दी. मंदिराच्या बाहेर एक छोटासा मुलगा गंध लावत होता. मंदिराकडे जाताना आजूबाजूला गाड्या आणि खूप सारी गर्दी. आमसरी या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे, म्हणून या ठिकाणी सोमवारची खूप गर्दी असते. मंदिरामध्ये आलो आणि महादेव यांचं दर्शन झालं. दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर आलो तर म्हटलं शिवसोबत एक सेल्फी काढून घेऊया. मंदिराच्या बाहेर काही जण प्रसाद वाटत होते. श्रावण सोमवारी इथं भंडारा प्रसाद म्हणून भात होता. थोडा थोडा भात खाऊन घेतला. आमसरीला अजून थोडा वेळ थांबायचं होतं. पावसाचा अंदाज असल्यामुळे आम्ही लगेच निघालो. पुढे आलो तर खूप सारा पाऊस पडून गेलेला. जाताना म्हटलं सिद्धेश्वर महाराज यांचं दर्शन करूया. दर्शन घेतलं आणि निघालो घराच्या दिशेने. पावसाचा अंदाज असल्यामुळे कुठं थांबता नाही आलं, म्हणून कचोऱ्या घेतल्या. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला शेअर नक्की करा.